तर गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा आपला चौथा दिवस आणि खूपच आवाज बिवाज खूप बसलाय. थंडी रात्री आणि आत्ता पण थंडी फुल आहे. एवढ्या दिवस जॅकेट नाही घातलं आणि आज जॅकेट घातलंय. तर बघाच असं माझ्या फेसवरनं किती एकदम वीक झालंय असं. आणि आता स्वामींचा पूजा केला आणि आता चहा घेतोय. चहा येईल आता, एक टाइम चहा संपला. आज वाजलेत, आज 6:30 वाजलेत. आज झालाय पण खूप लेट थंडीमुळेच. तर निघायचं आहे ना आपण आता? सो आता निघणार आणि आता स्वामींचं दर्शन. चला मग पुढे भेटू. श्री स्वामी. तर फायनली त्या जेवणाच्या लोकेशनवर पोचलो 9:30लाच. निघालो 6:30ला आणि पोचलो 9:30ला. नॉन स्टॉप आलो, नॉन स्टॉप 20 किलोमीटर ते पण.
20 किलोमीटर.
हो का, सागर आणि मी शेवटी लास्टचीच जोडी राहिली. नॉन स्टॉप आलो एकदम, म्हणजे खरं सांगतो एकच टाइम बसलो ते पण मारुती मंदिरमध्ये पण नाही बसलो, तिथं फक्त पाया पडलो आणि चहा नव्हता घेतलेला सकाळी, तर चहा घ्यायला बसलो. आणि आता तो आपला मेन लोकेशन आला. आता तो पुढे आहे, तुम्हाला दाखवतो. 2 मिनिटाच्या अंतरावरच आहे. आणि अजून आमचा नाश्ता नाही आला, नाश्त्याची गाडी अजून पाठी आहे. तर आपण चला डायरेक्ट लोकेशनवर श्री दत्तगुरु हे.
लोकेशनला देणार.
तर पोचलो फायनली. अजून नाश्ता नाही केला, नाश्त्याची गाडी नाही आले. मगाशी सांगितलं, आता बघतो कुठेतरी बाहेरच नाश्ता करायला लागेल. चला जेवायला बसू तेव्हा श्री जेवण वगैरे निघालो. किती पाऊण तास अर्धा तास झाला असेल देहू रोडवरून निघालो आणि आता चिंचवडला पोचू. 2 किलोमीटर आहे चिंचवड. सगळे पाठीच आहेत. तसं निघालेलो असलाच पण ते <laughs> फास्ट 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 येऊन तर ते सगळे पाठी गेले. तर आता पुढे बघू कसं काय असेल. जस की सांगायला की एवढं फ्लॅग मोठा आहे तो, म्हणजे तो कॅमेरामध्ये नाही नीट दिसत आहे म्हणून मी व्हिडिओ काढली. खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूपच मोठा आहे, खूप मस्त आहे. तर आता पुढे आपल्याला काय सेवा वगैरे असेलच, आता बघू कोण काय देते ते घेऊ आणि पुढे जाऊ. आजचं होळीचं ठिकाण आहे. ठीक आहे, चलो श्री. आता आम्ही कासारवाडीला आहोत, बसलोय थोडा वेळ. आत्ताच आपली चहा नाश्त्याची गाडी आली. बघा पाणी थकलो ना, तोंड बिंड धुवून झालं तसं. खूप थकलो, पाय खूप दुखायला लागले. तर काय माहित काय एवढा त्रास होतो आता, असं पण काय नाही. स्वामींचं नाव घेत घेत आता काय 3 का 3.5 किलोमीटर आहे, पोचून जाऊ अर्धा एक तासामध्ये. सर्दी झाली तर भेटू आपण डायरेक्ट लास्टच्या लोकेशनवर. ठीक आहे, चलो श्री स्वामी. लास्टच्या लोकेशनवर पोचलो. आपली जेवणाची गाडी आणि ही आली आपली स्वामींचा रथ. तर आता हा ब्लॉग एंड करतो, आता हा ब्लॉग एंड करतो आणि पुढं काय आहे ते बघा. लास्टचा आहे टाईम. आणि हा ब्लॉग कसा वाटतो तर नक्की सांगा मला पण. लाईक कमेंट शेअर सगळं करा. सबस्क्राईब केलाच असेल. रात्री भजनामध्ये भेटू, आता नाही एंड करत, भजनामध्ये भेटू, मग आपण एंड करू. चला श्री. आता आपलं जेवण चालू झालं, ते बिल्डिंगवाल्यांनी स्पॉन्सर केला मे बी, मला नाही माहीत. तर आता जेवण आपलं चालू झालं आहे. हे बघा रांगा लागलेल्या आहेत, अर्धी लोकं जेवली आणि अर्धी जेवायची तशी, म्हणजे आम्ही नाही जेवलो अजून, हे जेवतायत सगळे. सेवा सगळे बिल्डिंगवालेमधलेच लहान लहान पोरं करतायत.
हो, आता डायरेक्ट रात्री आपण ब्लॉग एंड करू, तेव्हा भेटू. चला, वेटिंगला उभा राहिलेलो, जागा काय मिळाली नाही शेवटी, त्यामुळे आम्हाला खालती बसायला लागलं. हा वरती नाही बसत, सगळे आम्ही लाईनमध्ये बसत नाही. हो, जिलेबीवाला <laughs> जेवतोय आणि नंतर ब्लॉग एंड करू. ठीक आहे, चला. तो भाजीवाला, हा भाजीवाला आहे. <laughs> पुढे भेटू. श्री स्वामी. आजचा ब्लॉग इथं संपवतोय. खूप आता भजन वगैरे झालं आपलं, 1-1.5 तास भजन वगैरे झालं आणि झोपलेत.
भजन तुला.
बघा, तुम्हाला पण भजन मला तर आवडलं, आपल्याला आवडणारच. हे बघा सगळे पडलेत.
आराम करतायत.
हां, तर आजचा ब्लॉग नक्की सांगा कसा वाटतं, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आजचा ब्लॉग इथे समाप्त करतोय. चला, श्री स्वामी समर्थ.